Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. father फ्रान्सिस दिब्रिटो यांचे पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निधन. सामाजिक चळवळीतील एक लढवय्या कार्यकर्ता हरपला. नानाभाऊ पटोले. father फ्रान्सिस दिब्रिटो यांचे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निधन झाले. त्यांच्या निधनाबाबत समाजातील सर्व मान्यवरांकडून शोक व दुःख व्यक्त करण्यात येत आहे. त्यांनी आपले आयुष्य सामाजिक कार्यात झोकून दिले होते. vasai परिसरात त्यांनी केलेले कार्य अतुलनीय आहे. ते ख्रिस्ती धर्मगुरू असले तरी पर्यावरण रक्षण, गुन्हेगारी विरोधात आवाज उठवणारे अशी त्यांची ओळख होती. मराठी साहित्यातही त्यांचे मोठे योगदान आहे. सुवार्ता मासिकातून त्यांनी सामाजिक प्रबोधनाचे विषय मांडले. त्यांनी धाराशिव येथील त्र्याण्णवव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले होते. त्यांच्यावर संत साहित्याचा मोठा प्रभाव होता. हरित vasai संरक्षण समितीच्या माध्यमातून त्यांनी पर्यावरण संरक्षण, जतन आणि संवर्धनाची मोठी चळवळ उभी केली होती. father फ्रान्सिस दिब्रिटो यांचे निधन अतिशय वेदनादायी आणि दुःखदायी आहे. father फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या निधनाने साहित्य, पर्यावरण व सामाजिक चळवळीतील एक लढवय्या कार्यकर्ता हरपला आहे या शब्दात यांना भावपूर्ण श्रद्धांजली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी father फ्रान्सिस दिब्रिटो यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्याचबरोबर समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी देखील त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.